स्वामींचं असं होतं ना की स्वामींसोबत सगळेच निघायचे अक्कलकोटला. स्वामी कुठे निघाले की सगळी मंडळी गावाची निघायची. एक आकर्षण होतं विलक्षण स्वामींच्या सगळ्या त्या देहयष्टीमध्ये म्हणा किंवा बोलण्यामध्ये. आणि काय असतं माहिती का, माणसाला एक कुतूहल पण असतो, आता काय होणार आहे पुढे, म्हणून तशी पण असतात सोमे गोमे, ते पण निघतात. अशी सगळी मंडळी एकदा निघाली आणि गावाच्या बाहेर गेली. घनदाट अरण्य बघा. आता हे जी मी गोष्ट सांगतीये ती साधारण 150 वर्षापूर्वींची कथा आहे. म्हणजे अक्कलकोट किती जंगल वगैरे असेल तिथे. अहो साधं उदाहरण बघा, बंदुकीची गोळी असते, तुम्ही हाताने फेकून मारा, जाईल का बंदुकीची गोळी? काही कोणाला इजा पण होणार नाही. पण तीच गोळी जर बंदुकीमधनं गेली, ओम शांती. हे स्थान आहे तुमच्या सगळी जी आपल्या आपल्या प्रारब्धवश आपल्याला जे काय आलेलं असतं ना, ते सगळं नाश करणं होतो या ठिकाणी. धुलाई होते आपली, ऊर्जा मिळते आपल्याला इथे, प्रसन्न वाटतं मंदिरामध्ये जाऊन आलं की, वाटतं ना. आणि काय म्हणायचं माहिती का, हो नाही म्हणायचं, हरी बोल. आता मी तुम्हाला सांगते, गंगासागरला, गंगासागर, जगन्नाथपुरी असं सगळं यात्रा मी करून आले. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मी गेले होते आणि मी इस्कॉनच्या ग्रुपसोबत गेले होते. अहो काय मजा, काय नाचलं असेल, काय पावली खेळली असेल. आणि सगळ्यात अट म्हणजे काय, हरिबोल हरिबोल, दुसरं बोलायचंच नाही काही. आनंदी पाठीमागे. आणि अचानक आभाळ भरून आलं आणि अवकाळी बघा, आता एक 15-20 दिवस जाऊ दे, अवकाळी पाऊस यायला लागेल. काही बायकांचे पापड कुरड्या सुरू झाले असतील, नको बाई पटापटा उरकून घ्या, वादळ वावटळ आलं ना सगळं जमू जातं. केले का कोणी कोणी सुरुवात केली आहे? जाऊ दे, रेडीमेडचा जमाना आहे. सांगा कोणी असेल तर आम्ही येतो घरी. <laughs> अवकाळी पाऊस सुरू झाला आणि धो धो विजा चमकून कडकडाट विजांचा आणि धो धो पाऊस पडायला लागला. क्षणात सगळी मंडळी घाबरली आणि सगळी मंडळी एका झाडाखाली येऊन उभी राहिली. खाली पाण्याचे पाट व्हायला लागले, आता करायचं काय? आणि सगळे मंडळी स्वामींना शरण गेले. बरं का, सोबत स्वामी असताना सुद्धा घाबरतायत बघा. मग त्या वेळेला स्वामी समर्थ त्या सेवेकरांना म्हणताय, अरे कशाला घाबरताय आणि मला कशाला सांगताय, त्या याला सांगा ना पावसाला, त्या वरुण राजाला सांगा, जसा आलाय ना बिन बुलाए मेहमान, जा म्हणा. स्वामी मग कसं सांगायचं आम्ही त्यांना? प्रार्थना करा.
आणि सगळ्यांनी हात जोडले आणि पावसाला प्रार्थना करतायत की हे वरुण राजा, तुझा असा अवकाळी बरसला, आम्ही आमच्या घरी कसं जाणार, पिकांचं नुकसान होईल. आणि आर्ततेने हाक मारली आणि सगळ्यांनी डोळे मिटून 5 मिनिटं त्या वरुण राजाकडे वरती बघत प्रार्थना केली. आणि जशी जशी प्रार्थना संपत आली, तुम्हाला सांगते प्रार्थनेचं काय सामर्थ्य असतं, आणि हळूहळू पाऊस थांबला. पूर सदृश परिस्थिती झाली होती, पूर ओसरायला लागला. त्यावेळेला <clears throat> स्वामी समर्थ म्हणतायत की प्रार्थनेमध्ये फार मोठं सामर्थ्य आहे. आणि कुठल्या प्रार्थनेमध्ये अजून मोठं सामर्थ्य आहे? सामूहिक प्रार्थनेमध्ये. जेव्हा इथे बघा सामूहिक पारायण सुरू आहे गुरु लीलामृताचं, ज्या वेळेला बघा आता ही एक माझी ऊर्जा आहे आणि इथं सगळ्यांची मिळून जेव्हा आता ऊर्जा तयार झाली होती त्याच्यामध्ये केवढं मोठं सामर्थ्य असणार आहे. बेळगावचे गुरुदेव रानडे म्हणून होते, त्यांच्या घरी सत्संग चालायचा, मोठे सत्पुरुष होऊन गेले. काही दिवस पुण्यामध्ये सुद्धा वास्तव्य होतं त्यांचं. त्यांच्या घरी ज्या वेळेला सत्संग असायचा आणि सगळी मंडळी ज्या वेळेला उठून जायची त्यावेळेला स्वतः गुरुदेव रानडे तो सगळा हॉल झाडायचा, ती सगळी माती गोळा करायची. एकदा त्यांच्या शिष्याने विचारलं, गुरुदेव आपण काय करतात, मला झाडू द्या ना. आणि तो सगळं जमा झालेली धूळ एका डबीत जमा करून अंगाला लावून घ्यायचे. तुला माहिती नाही, जप केला होता सगळ्यांनी इथं जागेमध्ये. मी म्हणेन ना, इथं हे पारायण संपल्यानंतर कोणाला जर का झाडायची सेवा मिळाली ना, आवर्जून घ्या. मी मागे पण एकदा उदाहरण सांगितलं होतं की एक गजानन महाराजांच्या गजानन विजय ग्रंथामध्ये प्रसंग येतो. एक मनुष्य, म्हणजे त्याचं नाव आता मला आठवत नाही, शेतामध्ये सकाळी सकाळी कामाला गेलेला असतो आणि
तुकाराम.
हा तर ससे मारण्यासाठी एक बसलेला असतो लपून पारधी. तो छर्रा असतो ना, छर्ऱ्याची बंदूकनी मारतो आणि ती गोळी, ते पांढरे कपडे असतात ना त्याचे, ते ससा समजून आणि ती गोळी जे लागती ना इथून आत शिरते, ती आतमध्ये जाते. 12 वर्ष त्याचं डोकं दुखतं, काही केलं ती गोळी निघतच नसते. पण तो काय करायचा, रोज यायचा, त्याचा अहोभाग्य गजानन महाराजांचा रोज नमस्कार करायचा आणि सगळा परिसर झाडून काढायचा. 12 वर्ष सेवा केली त्यांनी झाडायची नित्य नियमानं. आणि एक दिवशी असा झाडू मारते, खटकन कानामधनं छर्रा गळून पडला.
हे सेवेचं सामर्थ्य आहे. हा सेवेचा मोबदला आहे. काही अपेक्षा ठेवली होती का त्यांनी? नाही. आता आपल्याला हे आलेलं आहे, प्रारब्धवश आपल्याला भोगावं लागेल. साता जन्माची लाभली पुण्याई म्हणून झालो पालखीचे भोई. म्हणून 7 दिवस, 7 जन्म हाच पती मिळू दे, 7 रंग, 7 सूर, 7 वार, सूर्यदेवाच्या रथाला 7 घोडे. अहो एक रविवार गेला, 7 दिवसाचा आठवडा, सोमवार आला, रविवारी आराम केला की बरं वाटतं. तसंच आहे, 7 दिवस सतत उपासना केल्यानंतर वर्षभरासाठी पुंजी जमा करून ठेवायची ते या 7 दिवसांमध्ये. यासाठी सप्ताह, उपासनेचा कालखंड आणि विशेष कालखंड असं म्हटलं जातं की या कालखंडामध्ये स्वामींची शक्ती 1000 पटीनं वाढलेली असते. आणि आज तर विशेष म्हणजे स्वामींचा वार गुरुवार. स्वामी निघतात अवघ्या त्रिखंडामध्ये भ्रमण करायला. शिवहर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. झप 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 पावलं टाकत कधी येऊन इथे येऊन गेले असतील कोणाला माहिती, आपल्यासोबत पावली खेळली असेल कोणाला माहिती. माऊली, याच्यासाठी हा सप्ताह आहे हो. आपण किती भाग्यवान आहोत. ज्या वेळेला स्वामी समर्थ असतील अक्कलकोटमध्ये, कदाचित आपण पण सेवेकरी असू, सत्य. म्हणून तर आपल्याला मान मिळाला हो. सांगताना पण अंगावर काटा आला. अवघ्या एवढ्या भागामध्ये आपल्यालाच बरं इथं यायला मिळावं, आपल्याच बरं कानाला ऐकायला मिळावं. असं म्हणतात दत्तभक्ती फार दुर्मिळ आहे आणि ज्याला कोणाला दत्तभक्ती मिळाली त्याच्या जीवाचं कोट कल्याण झालंच म्हणून समजा. मग हे असे स्वामी, त्यांचं एक सुंदरसं भजन आहे. कदाचित इथं भजनी मंडळाच्या महिला आहेत, त्यांना ते माहीत असेल. भजन का करायचंय? भजायचंय त्याला, भाव धरून भजायचंय त्याला की तो आपल्या सोबत आला पाहिजे. अहो, नामदेवांच्या कीर्तनामध्ये साक्षात पांडुरंग नाचायला यायचा. का यायचा? कारण की भगवंत भावाचा भुकेला, भावार्थ देखोनी भुलला, संकटी पाविशी भाविकाला रक्षित असे. त्याला तुमचे ताल सूर काही नकोय, भाव पाहिजे त्याला. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.